मुख्यमंत्री मनोहर पर्रीकार संसाराक अंतरले उपरांत पणजेचो सीट खाली जाला तेवीस एप्रिलाक लोकसभा आणि बरोबर विधानसभेच्या तीन मतदारसंघांनी आसात पणजे खातिरी तेवीस तारखेकच येता भारतीय वेंचणूक आयोग हाचेर निर्णय घेतलो लोकसभा आणि विधानसभा वेचणुकेची अधिकृत सुचोवणी अठ्ठावीस मार्चाक जातली आणि तेवीस एप्रिलाक मतदान जातले हे हाचे आधीच वेचणूक आयोगान जाहीर केला आता पणजी मतदारसंघातही वेचणूक घेवची पडटली थळाव्या मुखेल वेचणूक अधिकाऱ्यान वेचणूक आयोगाक ते विषयीची कल्पना दिल्या तारखेविषयीचा निर्णय वेचणूक आयोगान घेवचो पडटलो असे अतिरिक्त मुखेल वेचणूक अधिकारी नारायण सावंतान सांगला मांद्रे शिरोडा आणि म्हापसा हा खातीर ऑलरेडी आता म्हणले की विधानसभेच्या सिटा खातीर इलेक्शन जातले काय किंवा म्हणून ते डिसिजन ऑलरेडी कळलं इलेक्शन कमिशनाक की पणजी सीट वेकंट झाला म्हणून कारण आमक कडच्यान इलेक्ट्रिटी डिपार्टमेंट जे असे कळय आणि आमी इलेक्शन कमिशनाक पळला की पणजी हो सीट वेकंट आसा म्हणून आणि हाजेर इलेक्शन बरोबर जाते काय ते इलेक्शन कमिशनन डिसिजन घेऊन दे वी डिसायड आणि पण वी आर प्रिपेड फॉर द इलेक्शन आम्ही जो अरेंजमेंट गरज असा जो अरेंजमेंट गरज असा तो आ, तो अरेंजमेंट ऑलरेडी करतले आणि केस द इलेक्शन कमिशनान बरोबर घेऊन निर्णय त्यानुसार वी एज पर घेतो ऑफ इलेक्शन कमिशन पणजेची पोटवेचणूक केना जातली हा खबर नाशिल्ले मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतां सांगले एट present, at least uh, three bipoles. Yeah. Fourth one is not uh, finalized. But notification has not come. May, yeah, yeah, may, uh, may. Uh, yeah. हमें एक uh, खात्री है की तीनों बायपोल जो हैं हम जीत लेंगे आता गोवा फॉरवर्ड आशिल्लो बाबूश मोन्सेरात पणजे परत एक फाउट वेचणूक लड़ोप इत्सुक आता अशो वावड़ो आशिल्लो ताचेर भाजपा प्रदेश अध्यक्ष विनय तेंडुलकरान कितें प्रतिक्रिया दिली पळयात मक्काय काही खबर न गोवा फरवरी आम्ही वांगडा असा आणि वांगडाच नाही पर्रिकरांच्या कुटुंबियांपैकी कोण निवडणूक लढवण्याला इच्छुक लढवण्या तसे काही अजून ते दीस तरी जाऊ एक दीस चालता काल हे करून आणि मधीच चर्चा करत हे योग्य नाहीजेच्या आमचा व्हिडिओ पत्रकार श्याम च्या